नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले, महाराष्ट्राच्या सत्तांतरामध्ये शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री राहिलेले मनोहरपंत जोशी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झालेलं आहे, कारण त्यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदतीसचा राहिलेला आहे. त्यामुळं शहाऐंशी वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्येच नाही तर शिवसेनेचा सर्व पदं भूषवलेला हा नेता म्हणून मनोहर जोशींकडे पाहिलं जाते. कारण मनोहर जोशी हे शेवटपर्यंत शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले. शिवसेनेने आपल्याला भरभरून दिलं ही कृतज्ञता मनोहर जोशी यांनी नेहमी व्यक्त केलेली आहे. कितीही महत्त्वाची पदं भूषविली तरीही दादर रेल्वे स्थानकाजवळील शिवसेनेच्या शाखेत सामान्य नागरिक किंवा शिवसैनिकांच्या भेटीसाठी ती नेहमी उपलब्ध असत. गेल्या वर्षी एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर शिवसेनेमध्ये जी फूट पडली, मुख्यमंत्रीपद निवड झाल्यावर शिंदे यांनी, एकनाथ शिंदे यांनी मनोहर जोशी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले होते. पण या वादामध्ये पडण्याचे टाळून मनोहर जोशी यांनी शेवटपर्यंत ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ राहण्यावर भर दिलेला आहे. आता अलीकडं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे चढउतार होत आहेत, आपण जे पाहतो आहोत की, आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर मनोहर जोशींचं चरित्र जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येते की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये यशवंतराव चव्हाणांनी जो सुसंस्कृतपणा घालून दिला होता तशाच पद्धतीचा सुसंस्कृतपणा शिवसेनेमध्ये असून सुद्धा मनोहर जोशींनी जपलेला आहे. आणि म्हणून सारीच सर्वोच्च पदं भूषवण्याची संधी त्यांना मिळालेली आहे. संपूर्ण उच्च पदं, सर्वोच्च पदं राजकारणातली भूषवलेला महाराष्ट्रातल्या सत्तांतरातला विरोधी पक्षातला, म्हणजे एकोणीसशे सहासष्टला शिवसेनेची स्थापना झाली, पण तो सत्तेपासून शिवसेना अनेक वर्ष दूर होती. पण मुख्यमंत्रीपद, विरोधी पक्षनेते, मुंबईचे महापौरपद, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अशी सारी सर्वोच्च पदे भूषविण्याची संधी मिळालेले मनोहर जोशी हे एक अपवादात्मक नेत्यांपैकी एक होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विश्वास संपादन केल्यामुळेच त्यांना त्यांचा हा राजकीय आलेख कायम चढत्या रेषेने वर वर गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. चढत्या क्रमांकाने तो वर गेलेला आहे. मनोहर जोशी हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासातील एक नेते होते. शिवसेनेच्या कोणताही निर्णय प्रक्रियेमध्ये बाळासाहेब ठाकरे नेहमी मनोहर जोशींशी चर्चा करायचे, सल्लामसलत करायचे. शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळामध्ये राज्यात कुठेही दौऱ्याला जात असताना बाळासाहेब ठाकरे आवर्जून मनोहर जोशी यांना बरोबर नेत असत. शिवसेनेच्या अष्टप्रधान मंडळामध्ये मनोहर जोशी यांचं स्थान अत्यंत उच्च वरच्या स्थानाचं होतं. शिवसेनेच्या स्थापनेनंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये मित्रपक्षाच्या मदतीने शिवसेनेच्या वाट्याला महापौर पद मिळालं तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी मनोहर जोशी आणि सुधीर जोशी या मामा भाच्यांना संधी दिली. <clears throat> एकोणीसशे नव्वदमध्ये शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद मिळालं तेव्हा मनोहर जोशी यांच्या नावाला पसंती देण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजप युतीची सत्ता आली तेव्हा मुख्यमंत्री पदावर पक्षात पेच निर्माण झाला होता. सुधीर जोशी यांची मुख्यमंत्रीपदी निवड करावी अशी सामान्य शिवसैनिकांची इच्छा होती. शिवसेना शिवसेना भवनासमोर जमलेल्या शिवसैनिकांनी तशी घोषणाबाजी देखील केलेली होती, पण मुख्यमंत्री पदाची जबाबदारी अखेर मनोहर जोशी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. जे मनोहर जोशींचं शिवसेनेमधलं जे स्थान आहे ते यातून आपल्याला लक्षात येते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मनोहर जोशी हे लोकसभेवर निवडून आले. अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये ते अवजड उद्योग खात्याचे मंत्री होते. लोकसभेचे तत्कालीन अध्यक्ष बालयोगी यांचे विमान अपघातामध्ये निधन झाले आणि लोकसभा अध्यक्षपद मित्र पक्षाकडे कायम ठेवण्याचा निर्णय भाजपच्या नेतृत्वाने घेतला होता. लोकसभा अध्यक्षपदासाठी मनोहर जोशी यांचे नाव निश्चित झाले. लोकसभा अध्यक्षपदही त्यांनी यशस्वीपणे भूषविले. सभागृहात खेळीमेळीचे वातावरण राहील आणि सर्वांना समान संधी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यामुळे मनोहर जोशी यांच्यावर अध्यक्षपद भूषविताना सत्ताधाऱ्यांनाच केवळ संधी दिली अशा पद्धतीचा कुठलाही आरोप झालेला नव्हता, तो आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून भारतीय राजकारणामध्ये मनोहर जोशींचं एक वेगळेपण आपल्याला पाहता येते आणि राज्यशास्त्राचा अभ्यासक म्हणून, विद्यार्थी म्हणून आपल्याला या गोष्टी समजून घ्याव्या लागतात. एक नगरसेवक, महापौर, विधान परिषद आणि विधानसभेची आमदारकी, विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभा अध्यक्ष अशी विविध पदे मनोहर जोशी यांनी भूषविली होती. प्रत्येक पदाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. राजकारणात असतानाच क्रीडा क्षेत्रातही त्यांनी रस घेतला होता. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या या संस्थेच्या अध्यक्षपदीही त्यांची नियुक्ती झाली. अध्यक्षपदही त्यांनी भूषवलेलं होतं. शिवसेनेत सारीच सर्वोच्च पदे भूषविण्यास मनोहर जोशी यांना जशी संधी मिळाली तशीच शिवसेनेच्या अन्य नेत्यांची त्यांनी नाराजी पत्करली होती. कारण एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये छगन भुजबळ यांनी शिवसेनेला पहिला धक्का दिला होता तेव्हा छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे की धक्का दिला तेव्हा की शिवसेनेमध्ये म्हणजे विधिमंडळ पक्षात फूट पडली होती आणि शिवसेना सोडण्यास मनोहर जोशी कारणीभूत असल्याचा जाहीरपणे आरोप छगन भुजबळांनी केल्याचंही आपल्याला आठवते. तो केला होता. मुख्यमंत्रीपद भूषविताना पुण्यामध्ये जावयासाठी शाळेचे आरक्षण बदलल्याचा ठपका उच्च न्यायालयाने मनोहर जोशी यांच्यावर ठेवलेला होता. याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. पण तत्पूर्वीच त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलेला होता. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीनंतर आणखी महत्त्वाचं पद भूषविण्याची त्यांची महत्त्वाकांक्षा होती. राज्यसभेचे सभापती पद म्हणजे उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पद मिळावं असा त्यांचा प्रयत्न होता. पण लोकसभा निवडणुकीत मनोहर जोशी यांचा तेव्हा पराभव झाला आणि त्यानंतर कोणत्याच पदावर त्यांना संधी मिळाली नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या पश्चात शिवाजी पार्कमधील जाहीर सभेत शिवसैनिकांनी जोशी सरांचा पाणउतारा केला होता. त्यामुळे त्यांना सभा अर्धवट सोडून जावे लागले होते. हा एक अपवाद वगळता मनोहर जोशी यांना शिवसेनेने कायमच मानाचं स्थान दिलेलं आहे. शिवसेनेमध्ये त्यांना मानाचं स्थान मिळालेलं आहे असं आपण म्हणू, कारण स्थान दिलेलं आहे तर ते त्या स्थानाला पात्र होते, त्या पदाला त्यांनी न्याय दिलेला आहे, याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालत नाही. मनोहर जोशी शेवटपर्यंत शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले हे विशेष आहे. कारण अलीकडे आपण पाहतो आहोत की पक्षांतरबंदी कायदा असूनही महाराष्ट्रातला एकही पक्ष आता भाजपमध्ये जायचं शिल्लक राहिलेला नाही आणि असं होऊन सुद्धा सगळीच आमदार पात्र आहेत, अपात्र कोणीही ठरलं नाही. आणि मग अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये एक राजकारणामध्ये शि विरोधी पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढ्या काळानंतर एकोणीसशे म्हणजे महाराष्ट्राची स्थापना साठची आहे तर एकोणीसशे पंच्याण्णवला सत्तांतर झालं. एवढ्या दीर्घ काळामध्ये विरोधी पक्षात असलेला पण सर्वोच्च सर्व सर्वोच्च उच्च राजकारणात ते पद भूषवणारा विरोधी पक्षातला एक नेता म्हणून मनोहर जोशीकडे पाहिलं जाते. अलीकडं अशा उंचीचा राजकारणी सापडणं दुर्मिळ आहे आणि हे सगळं कशामुळं शक्य झालं तर त्यांचा असलेला बाळा बाळासाहेब ठाकरेंवरचा विश्वास, शिवसेनेवर असलेली त्यांची एकनिष्ठा आणि ह्या दोन्ही गोष्टींमुळं हे सगळं साध्य होते. आणि म्हणून राजकारणामधला एक अत्यंत प्रामाणिक एकनिष्ठ शिवसेनेशी असलेला आणि मनोहर जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद मित्र हो. या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.